आता तुमच्या समोर सादर होणार आहे एक खूप महत्त्वाच्या विषयावर नाटक, ज्याचं नाव आहे पाणी जिरवा पा, पाणी अडवा पाणी जिरवा.
किती वाजले? मला पाणी भरायला जायचंय. बाई शांताबाई, तुम्ही तर खूप पाणी भरलं असेल. काय नाही, तुम्ही तर सगळं भरून ठेवलं. तुम्ही सगळ्यात आधी चार वाजता उठले असेल. आम्हाला यायला उशीर होतो. आम्हाला आता भरू द्या. हे बाई मला भरू दे. हे बाई मला भरू दे.
सकाळी आले तेव्हा माहिती काय अगं दे इकडं मला का.
मला अगं बाई, मला डबा करायचा असतो मागे.
अगं ही शांती गावापासून पाणी भरतीये, इथं कुठं हंड भरले ते.
हा ना, बघ ना, रोज हीच सकाळी सगळं पाणी हीच घेऊन जाते.
ए बाई, अगं इकडची माझी. ए बायकांनो, काय चाललंय तुमचं सकाळ सकाळ येऊन पण?
पाणी भरती तिला
ए तुम्ही बाजूला सरका.
अहो शांताबाई, मला डब्बा बिब्बा बनवायचा आहे, माझा नवरा जाईल.
हा राहू दे तिकडं बघ, मला पाणी भरू दे. बाई ही शांती तर मोठी गळचटच आहे.
आम्हाला भरू द्या हो, आम्हाला डबा बनवायचा आहे.
सकाळी उठली नाही तर ती भांडणं करायला असते. तिचं तोंड काय मातीचं आहे का काय काय माहिती, फुटत पण आहे. ए बायनो चला काय चला.
हे बाई मी बनणार आहे.
ए शांत आता थांब, तू सकाळपासून पाणी भरती, तुझ्या घरचं पाणी भरून झाले. आ पाच वाजल्यापासून काय माहित काय आता बोलले असते मी.
बघा ना, हो प्लीज मला भरू द्या, भरू द्या, भरू द्या.
ए हिला भरू दे, रवीला पाणी भरू दे. ए बर चल पटकन, मला पण जायचंय.
दिवस दुसरा.
बाई, मला पाणी अगं नीट चालू कर की.
ए शांते, आता पण बाता आली नाही तर.
अगं बाई, मगापासून चालू करते ना, चालू.
ए, तूच काहीतरी केलं.
अगं बाई, मी काय करायचं इथं?
या शांतीने काना का पाणी टाकून टाकलं. करावा कोणी आणि भरावा कोणी?
अगं बाई, तुझं सारखी भांडायला तयार आहे ना.
ही सारखी भांडते शांती. तू केलं काहीतरी.
अगं मी नाही केलं.
सर, तो नळ काय हो तिकडे.
अगं नळच चालू होईना, मग काय करते?
बघू दे मला सर.
बघ बाई.
तू काय केलं शांते?
अगं बाई, मगापासून आली पाणी चालू व्हायला, काय
मग आता काय करू? माझी भांडी, मग माझी पोरं काय पाणी पितील?
जेवायला पाणी नाही.
अगं इथं आंघोळीला पाणी नाही. अगं काय तुझ्या पोरी, तू बाजूला हो. अगं ती अगं ती शांती करते तुझ्या बाजूला सर, लागल तुला, बाजूला सर.
ऐकून तर घ्या माझं. अहो काकू, ऐकून तर घ्या माझं.
ए शांते, आता गपचूप काय ती पोर ऐकून घ्यायची, ती बोलून घे, तिला बोलून घे.
ऐका काकू, काल मी इथं बघितलं होतं, नळ चालू होता, तो मी बंद करून गेले होते.
या शांतीने ठेवलं ना, शांतीने ठेवलं आहे.
नाही नाही, ऐका ऐका काकू, काकू काकू, प्लीज भांडण नका करू.
ए ऐकून घे शांते.
शांततेत ऐकून घ्या, ऐकून घ्या माझं.
हा बोल.
काल नळ चालू होता, कुणी ठेवलं ते माहीत नाही, पण चालू ठेवून गेलते आणि त्यामुळे आज पाणी राहिलं नाहीये. म्हणून save life, save water, save life.
काय कशा शाव करते?
अरे सेव्ह लाईफ म्हणजे ना, पाणी वाचवा, पाणी जिरवा.
अगं बाई, मराठी सांगा मला. अगं मराठी सांग ना.
पाणी वाचवायचं, पाणी वाचवायचं काकू, पाणी वाच.
ए पाणी वाचवायचं म्हणते, पाणी वाचवायचं कळलं?
कळलं का रमे? कळलं रमे?
ए धुणं चालू ठेवलं होतं का?
नाही बाई, मी नाही ठेवला, हे शांतीने ठेवलाय.
ऐका, कुणी का ठेवू ना, पण आपण दिसला तर बंद करावा नळ.
बाई या पुरीने बंद केला म्हणून तरी बरं, तुझ्यामुळे झालं सगळं. हो तिकडे.
हा,
तर बाई, ती भांडायला तयार आहे.
हा तुझं काय मी चिटीचे ना?
मी एकच सांगितलं.
हा.
चला जाऊ दे घरी, माझी पोरं कशीच राहते.
ऐका काकू, सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ, पाणी वाचवा, पाणी जिरवा. आपण जर कुठे नळ बघितला असेल तर आपण तो बंद करावा. एकाने चालू ठेवला म्हणून तो चालूच ठेवू नये, तर आपण दिसला तर आपण बंद करावा. ह्याच्यातून आम्ही एवढंच सांग सांगायचं होतं.